मृत्यूचे अनेक प्रकार आहेत, पण कोणीही कल्पना करू शकत नाही की स्वतःहून आमंत्रित केलेला मृत्यू इतका भयानक आणि हृदयद्रावक असेल. कोराडी खापरखेडा रोडवरील खापरखेडा औष्णिक वीज केंद्रात काम करणाऱ्या एका कंत्राटी कामगाराने त्याच्या दुचाकीसह स्वतःला पेटवून घेऊन आत्महत्या केली. ही घटना शनिवारी घडली. खापरखेडा येथील वार्ड क्रमांक 3 येथील रहिवासी ललित सुखराम वस्त्राणे वय 42 वर्ष हा खापरखेडा औष्णिक वीज केंद्रात डोझर ऑपरेटर म्हणून काम करत होता. त्याला दारूचे व्यसन होते आणि गेल्या 3 दिवसांपासून तो कामावर जात नव्हता. घटनेच्या एक दिवस आधी शुक्रवारी रात्री 10:30 वाजता तो दारू पिऊन घरी आला. या दरम्यान त्याने आपल्या पत्नीला सांगितले, मला पोलिसात तक्रार दाखल करायची आहे, माझ्यासोबत पोलीस स्टेशनला चल. पती दारूच्या नशेत असल्याने पत्नीने पोलीस स्टेशनमध्ये जाण्यास नकार दिला. ललितला राग आला आणि त्याने पत्नीला सांगितले की तो स्वतःला पेटवून घेईल. मग त्याच्या पत्नीने ललितला समजावले आणि त्याला झोपवले. पण दुसऱ्या दिवशी शनिवारी सकाळी 10:30 वाजता तो त्याच्या दुचाकी क्रमांक MH 40 BA 7895ने कोराडी देवी मंदिर रोडवरील AP बारच्या मागे असलेल्या फार्म हाऊसवर गेला. इथे त्याने त्याची बाईक पार्क केली, पेट्रोलची टाकी उघडली आणि त्यात एक जळती काडी टाकली. यामुळे बाईक पेटू लागली आणि ललित त्यावर बसला. तिथे उपस्थित असलेल्या लोकांनी ललितला दुचाकीसह जळताना पाहिले आणि पोलिसांना माहिती दिली. पोलीस पोहोचेपर्यंत ललित आणि त्याची बाईक जळून खाक झाली होती. खापरखेडा पोलिसांनी बाईकच्या चेसिस नंबरवरून बाईक नंबर आणि मालकाचे नाव शोधून काढले. प्राप्त माहितीनुसार मृतक खापरखेडा पॉवर हाऊसमध्ये डोझर ऑपरेटर म्हणून काम करत होता. दारू पिऊन तो अनेक वेळा डोझर मशीन चालवताना पकडला गेला होता. यामुळे कंपनी मालकाने त्याला कामावर येण्यास मनाई केली होती. याचाच राग मनात घेऊन ललितने आत्महत्या केली असावी असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. खापरखेडा पोलीस घटनेची चौकशी करत आहे.